नमस्कार, आज चोवीस एप्रिल रात्रीचे सव्वा आठ वाजले. व्हिडिओ देण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे, परंतु आपण पंचवीस एप्रिलचा महत्त्वाचा अंदाज बघूया. तत्पूर्वी आपण जर बघितलं कालपासून त्या सकाळी साडेआठपर्यंत पाऊस कसा झालेला आहे, तर ज्यामध्ये खास करून जर बघितलं आपण तर दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र, सोलापूर या ठिकाणी गडगडाटाचा जोरदार पाऊस आहे. यासोबत मराठवाड्यातील देखील धाराशिव, लातूर, त्यासोबत परभणी आणि हिंगोलीमध्ये देखील जोरदार पाऊस. यवतमाळ, वाशिम वाशिम अकोलचा काही विभाग, नांदेडचा देखील काही विभाग, त्यासोबत अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरचा काही विभाग या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तर बाकी संपूर्ण विभाग विदर्भामध्ये हलका पाऊस काल झालेला आहे. त्यानंतर हवामान विभागाचा आपण जर पंचवीस एप्रिलचा अंदाज बघितला, कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, तर ज्यामध्ये उत्तरेकडील जळगाव, त्यासोबत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर विदर्भामधील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना देखील विजांसहित गडगडाटी आणि वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. या व्यतिरिक्त जर इशारे बघितले आपण तर सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांना देखील हलका गडगडाट होण्याचा या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. यासोबत पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील दिवसा गरम वातावरण आणि रात्री उकाडा राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. आणि यामधीलही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जे आहे तर हलका गडगडाट होऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण जवळपास संध्याकाळची परिस्थिती बघितली एक तासभरापूर्वीची, तर आपल्याला जवळपास छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, त्यासोबत जालन्याचा उत्तर विभाग, अकोला आणि वाशिमच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग आहेत. यानंतर पुणे आणि साताऱ्यामध्ये देखील आणि तीव्र पावसाचे ढग कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये या ठिकाणी आहेत. गारपीट होईल अशा प्रकारचे ढग या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे होते आणि तीव्र वादळी पाऊस होईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि त्यानंतर अमरावतीचा उत्तरेकडील विभाग आणि वर्ध्याचे देखील काही विभागामध्ये, नागपूरच्या उत्तर विभाग या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचा या ठिकाणी देखील एक तीव्र ढग आहे. आणि हे वातावरण जे असेल आज रात्री तर काहीसं पूर्वेकडे सरकून सोलापूरमध्ये देखील पाऊस देण्याची शक्यता आहे. काहीशी ढगांची निर्मिती जी आहे तर सोलापूरच्या उत्तर विभागामध्ये, त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर देखील काही विभागामध्ये आहे हलकीशी निर्मिती आणि परभणी, हिंगोली, बीडमध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी निर्मिती होऊ शकते, अशा प्रकारचे एकंदरीत अंदाज आहे. यासोबत यवतमाळ, नांदेडचा पूर्व विभाग या ठिकाणी आणि लातूरमध्ये देखील धाराशिवमध्ये निर्मिती आहे, या ठिकाणी देखील पाऊस होऊ शकतो.
यानंतर जर आपण आपला हवामान अंदाज उद्यासाठीचा पंचवीस एप्रिलचा जर आपण बघितला तर खास करून उद्या उत्तरेकडे पावसाचं वातावरण असणार आहे, ज्यामध्ये नाशिक, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे. आणि जे तीव्र पावसाचं वातावरण असेल तर ते आपल्याला खास करून बघायला मिळेल धुळे, त्यासोबत नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तीव्र वातावरण असेल. आणि ज्यामध्येही महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, वाशिम, अमरावती या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह आणि गारपीट होण्याची या ठिकाणी तीव्र शक्यता असणार आहे. आणि अजून तीव्र वातावरण जे असेल तर जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील आपल्याला गारपीट आणि वादळी पावसाची जास्तीत जास्त शक्यता आहे. यासोबत जर आपण बघितलं तर घाटाचा जो एरिया आहे या ठिकाणी देखील आपल्याला खास करून पावसाचा अंदाज उद्यासाठी असणार आहे. या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील आणि काही प्रमाणामध्ये जे सरकतील ढग तर ते थोडेसे पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज आहे. बाकी जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही, परंतु तरी देखील आपण लक्ष ठेवा, कारण की अचानक पावसाचं जे वातावरण आहे तर ते निर्माण होऊ शकतं आणि थोड्याफार भागासाठी या ठिकाणी पाऊस देऊ शकतो. गडचिरोलीचा जो विभाग आहे या ठिकाणी उद्या संपूर्ण व्याप्ती राहण्याची शक्यता कमीच आहे. तर अशा प्रकारचा पंचवीस एप्रिलसाठी अंदाज आहे. आणि आज आपण संध्याकाळी पाच वाजता पुन्हा जो मान्सूनमधील तारखा देणार होतो तर त्या देखील काही कामानिमित्त राहून गेल्या आणि तब्येत देखील आता व्यवस्थित आहे, त्यामुळे आपण उद्या सकाळी चांगल्यापैकी मस्त शेतकऱ्यांना अंदाज देऊ, त्यामधील पावसाच्या मान्सून दोन हजार चोवीसच्या तारखा देऊ. मान्सून तर एकोणतीस नोव्हेंबरला दिलेलाच आहे. तर आपल्याला ते बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.